नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास या विषयाचा अभ्यास करत असताना सामान्य विज्ञान या विषयांतर्गत येणारा प्रकाश या घटकावर आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रकाश हे ऊर्जेचे रूप आहे. प्रकाश निर्वातातून जाऊ शकतो. प्रकाशाची गती स्थायूपेक्षा द्रवात जास्त असते, द्रवापेक्षाही वायूमध्ये जास्त असते आणि वायूपेक्षाही निर्वातात जास्त असते. म्हणजेच प्रकाशाची सर्वात जास्त गती ही निर्वातात असते. प्रकाश वर्ष हे प्रकाशाने कापलेले अंतर मोजण्याचे एकक आहे. एक प्रकाश वर्ष बरोबर प्रकाशाने एका वर्षात कापलेले अंतर. आता पाहूया प्रकाशाचे गुणधर्म. मित्रांनो, प्रकाशाचे 5 गुणधर्म आहेत. परावर्तन, अपवर्तन, संपूर्ण अंतर्गत परावर्तन, अपस्करण आणि विकिरण. पहिला आहे परावर्तन. प्रकाश ज्या माध्यमातून जात आहे त्याच माध्यमातून परत फिरणे म्हणजे परावर्तन होय. आईने आपण आपाती कोन दर्शवतो, तसेच अंडरस्कोर ने आपण परावर्तित कोन दर्शवतो. मित्रांनो, परावर्तनाचे 3 नियम आहेत. पहिला नियम आहे, परावर्तन होत असताना आपाती कोन व परावर्तित कोन यांचे मूल्य सारखेच असते. दुसरा नियम आहे, आपाती किरण व परावर्तित किरण हे स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूला असतात. तिसरा नियम आहे, आपाती किरण, परावर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. परावर्तनाचे परिणाम. आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, चकाकणाऱ्या स्टीलच्या भांड्यात आपली प्रतिमा दिसते, यालाच परावर्तनाचे परिणाम म्हणतात. प्रकाशाचा दुसरा गुणधर्म आहे अपवर्तन. अपवर्तन म्हणजे काय, तर प्रकाशाचे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात शिरणे म्हणजेच अपवर्तन. प्रकाशाचे माध्यम बदलणे म्हणजे अपवर्तन. प्रकाशाचे माध्यम बदलली म्हणजेच प्रकाशाचा वेग बदलतो आणि वेग बदलल्यामुळे प्रकाशाची दिशा सुद्धा बदलते. जेव्हा प्रकाश हवेतून पाण्यात जातो तेव्हा प्रकाशाचा वेग कमी होतून पाण्यात जातो तेव्हा प्रकाशाचा वेग कमी होतो व त्याची मूळ दिशा आहे ती बदलून स्तंभिकेकडे झुकते. विरळ माध्यमातून जात असताना प्रकाशाची गती कमी होते. घन माध्यममधून विरळ माध्यमांमध्ये जात असताना प्रकाशाची गती वाढते. अपवर्तनाचा नियम आहे, अपवर्तनात आपाती किरण व परावर्तित किरण यांचे मूल्य कधीच सारखे नसते. ताऱ्यांचे लुकलुकणे, पाण्यात तिरपी ठेवलेली पेन्सिल तुटल्याचा भास होणे हे अपवर्तनाचे परिणाम आहे. प्रकाशाचा तिसरा गुणधर्म आहे संपूर्ण अंतर्गत परावर्तन.
प्रकाश घनपदार्थातून विरार पदार्थात जाताना परावर्तित कोन हा स्तंभिकेपासून दूर जाताना दिसतो. ज्या आपती कोणासाठी परावर्तित कोणाचे मूल्य 90 अंश होते त्याला क्रांतिक कोन असे म्हणतात. आणि मित्रांनो, आपाती कोणाचे मूल्य क्रांतिक कोणापेक्षा जास्त होते तेव्हा संपूर्ण अंतर्गत परावर्तन होत असते. संपूर्ण अंतर्गत परावर्तनाचे काही परिणाम आहेत. एक म्हणजे वाळवंटातील मृगजळ, 2 हियाचे चमकणे. पुढील गुणधर्म आहे मित्रांनो अपस्करण. पांढऱ्या प्रकाशाचे त्याच्या 7 रंगात रूपांतरण होते त्याला अपस्करण असे म्हणतात. पांढरा प्रकाशात रंगांनी बनलेला असतो हा शोध न्यूटन या शास्त्रज्ञाने लावला. पांढऱ्या प्रकाशाचे पुढील 7 रंगांमध्ये रूपांतर होत असते. 1 तांबडा, 2 नारंगी, 3 पिवळा, 4 हिरवा, 5 निळा, 6 पारवा, 7 जांभळा. तांबड्या रंगाची तरंग लांबी सर्वात जास्त असते. जांभळे रंगाची तरंग लांबी सर्वात कमी असते. अपस्करणाचा परिणाम म्हणजे इंद्रधनुष्याची निर्मिती. प्रकाशाचा पुढील गुणधर्म आहे विकिरण. सूक्ष्मक्रमकणांवर आदळल्याने प्रकाशातील कोणताही एक रंग जास्त प्रमाणात विखुरला जातो म्हणजे विकिरण होय. याचे परिणाम आहेत समुद्राच्या पाण्याचा निळा रंग, आकाशाचा निळा रंग, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी तांबडे फुटणे. याच घटकाशी निगडीत एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमण परिणाम. डॉक्टर CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928 ला प्रकाशाच्या विकिरणाबद्दल परिणाम मांडला. यासाठी त्यांना 1930 ला नोबेल पारितोषिक प्रदान करण्यात आले. 28 फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. धन्यवाद मित्रांनो. घटक आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.